नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विमा अग्रीमपोटी पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. नागपूर जिल्हा प्रशासनाच्या दबावानंतर विमा कंपनीने नमते घेत शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम जमा करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार आत्तापर्यंत एकावन्न हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांच्या खात्यात पस्तीस कोटी एक लाख रुपये जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. या संदर्भामध्ये आणखी काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर नागपूर जिल्ह्यात अतिवृष्टी, संततधार पाऊस या कारणामुळे सोयाबीनचे मोठे नुकसान झाले होते. त्या पार्श्वभूमीवर मिड सीझन अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना विमा कंपनीला देण्यात आल्या होत्या. आता विमा कंपनीला हा दणका बसलेला आहे. तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होत आहे. तर त्यानुसार कंपनीने सर्वेक्षण पंचनामे करून मिड सीझन अंतर्गत त्रेसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना पात्र ठरवले. या शेतकऱ्यांकरता बावन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आता यातील एकावन्न हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भरपाईची रक्कम जमा करण्यात आली असून एकूण परतावा आजपर्यंत पस्तीस कोटी एक लाख रुपयाचा झाला असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.